नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या ह्या प्रमिलाज वर्ल्ड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील सणांच्या संक्रांत सण या सणाच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भोगीची भाजी घरोघरी केली जाते. पण भोगी का साजरी केली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? भोगीचा सणा सण हा उपभोगाचा सण म्हणून साजरा करतात. तामिळनाडूत या सणाला पोंगल असे म्हणतात. येत्या चौदा जानेवारीला भोगीचा सण साजरा होणार आहे. भोगीचा अर्थ काय? उपभोग हा असा भोगीचा अर्थ तयार होतो. या दिवशी दाराबाहेर सुंदर रांगोळी काढतात. याशिवाय नवीन वस्त्र परिधान केले जाते. या दिवशी वाईट गोष्टीचा त्याग केला जातो. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. तसेच घरात सुख शांती नांदू दे अशी प्रार्थना केली जाते. भोगीच्या दिवशी पावटे, गाजर, वटाणा, हरभरा, वांगी या सर्व भाज्या एकत्र करून भोगीची भाजी केली जाते. तसेच भोगीचं डाळ तांदूळ वापरून खिचडी केली जाते. बाजरी किंवा ज्वारीची तीळ लावून भाकरी केली जाते. या दिवशी सुवासिनींना जेवायला बोलवतात किंवा ते शक्य नसेल तर त्यांच्या घरी भोगीचा प्रसाद दिला जातो. भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून हा सण साजरा केला जातो. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या सणाला इंद्रदेवाची पूजा केली जाते. या सणा या दिवशी शेतात उदंड पीक येवो यासाठी प्रार्थना केली जाते. का जो न खाई भोगी तो सदा राही रोगी असे म्हटले जाते. त्यामुळे स भोगी दिवशी ज्वारीची किंवा बाज बाजरीची तीळ लावून केलेली भाकरी आणि ही भाजी आपण खाऊनच हा सण साजरा करावा. आणि काही भागात या भाजीला खेंगड असे देखील म्हटले जाते. तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.